हिंगोलीतील शिवाजी महाविद्यालयाच्या वतीने शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक आदरणीय शिवाजीराव पवारसाहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज 1 जानेवारी 2024 रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होते. यावेळी महाविद्यालय व राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने माननीय शिवाजीराव पवार साहेब यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी पवार साहेबांचे शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट के. के. शिंदे यांनी पवार साहेबांच्या शिक्षणातील योगदानाबद्दल गौरव उद्गार काढले. या प्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा माननीय मंदाताई पवार, सहसचिव प्रणव पवार, कवी शिवाजीराव कऱ्हाळे, माजी प्राचार्य डॉक्टर बी. जी. गायकवाड, उपप्राचार्य बाळासाहेब क्षीरसागर, सी. जी. लोंढे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धाराशिव शिराळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सुनील कांबळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर भाकरे, प्राध्यापक बी. के. शिंदे, प्राध्यापक एस. के. चव्हाण व महाविद्यालयातील विद्यार्थी व शिक्षक व प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.